महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
एक मराठा, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं, लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे, एक मराठा, एक मराठा, आरक्षण.
सध्या आम्ही उपस्थित आहेत टोकाई माता या गडावर. या ठिकाणी आज मनोजदादा जरांगे पाटील यांचा जन्मदिवस शालेय विद्यार्थ्यांच्या वतीने वृक्ष लागवड करून या ठिकाणी साजरा करत आहोत. या ठिकाणी आता आपल्यासोबत काही विद्यार्थी आहेत ज्यांच्या हातामध्ये बघू शकता झाडे आहेत आणि ते या ठिकाणी गडावरती लावण्यासाठी इथे आलेले आहेत. या विद्यार्थ्यांच्या वतीने वृक्ष लागवड करून मनोजदादा जरांगे यांना जन्मदिनाच्या शुभेच्छा दिल्या जात आहेत. सर्व विद्यार्थी या ठिकाणी हातामध्ये झाडं घेऊन या ठिकाणी गडावर पोहोचलेत आणि जरांगे पाटील यांचा जयघोष करत या ठिकाणी वृक्ष लागवड केल्या जाते. शेकडो विद्यार्थी या ठिकाणी वृक्ष घेऊन आपल्या हातामध्ये या ठिकाणी लावण्यासाठी आलेत. नेमके हे वृक्ष लागवडच करणार नाही तर हे वृक्ष जोपासली कशी जाणार आहेत याकडे सुद्धा लक्ष देणार आहेत. आता या ठिकाणी शेकडो विद्यार्थी या ठिकाणी वृक्ष लागवड करण्यासाठी आलेले आहेत. आता आपण जाणून घेणार आहोत काही विद्यार्थ्यांच्या सुद्धा प्रतिक्रिया. या ठिकाणी ज्यांच्या हातामध्ये वृक्ष आहे आणि ते वृक्ष स्वतः लावण्यासाठी आहे. दीदी, आज तू या ठिकाणी गडावर वृक्ष लावण्यासाठी आली आहे. कशा निमित्त हे वृक्ष लागवड करत आहेस, काय सांगणार?
जरांगे पाटील यांचा वाढदिवस आहे आज, त्याच्यामुळे आम्ही वृक्ष लागवड करत आहोत आणि याची मी खूप सोय घेईल आणि याला खूप मोठं करील.
या ठिकाणी बघितलंच आपण, हे वृक्ष लागवड केल्याच्या नंतर हे मोठेही केल्या जातील असं या चिमुकल्या विद्यार्थ्याकडून म्हटलं जाते. ताई, तू आता या गडावर वृक्ष लावण्यास कशा निमित्त आलीस?
नरहर कुरुंदकर प्राथमिक विद्यालय शाळेच्या आम्ही विद्यार्थिनी आहोत आणि विद्यार्थी पण आम्ही आलेलो आहोत. आज मनोज जरांगे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही टोकाई गडावर वृक्ष लावण्यासाठी आलेलो आहोत. तरी पण आम्ही या वृक्षाची सोय घेईल, यांना मोठे करील आणि जरांगे पाटलाला पण साथ देईल आम्ही.
बघितलं या ठिकाणी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचं जे आंदोलन आहे त्या आंदोलनाला या चिमुकल्यांचा सुद्धा एक पाठिंबा आहे आणि त्यांच्या जन्मदिनानिमित्त त्यांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी वृक्ष लागवड करून त्यांना जन्मदिनाच्या शुभेच्छा या विद्यार्थ्यांच्या वतीने इथं देण्यात आलेल्या आहेत. पाहत रहा महाराष्ट्र LIVE NEWS. मी नागराज इंगळे, हिंगोली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.